मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉप ब्रीडचे एकूण टॉप 5 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. समोरची व्हिडिओमधला जोडा दोन्ही दुसऱ्यांदा, दोन्ही दुसऱ्यांदा, दोन्ही 25-25 लिटर पिळायला, दोन्ही 25-25 लिटर पिळायला. आज दोन्ही दुसऱ्यांदा, दोन्ही गाय 25-25 लिटर पिळायला, दोन्ही एकदम मोठ्या मापाच्या. दोन्ही काढून मागच्या आपल्याला 25-25 लिटर पिळायला, तर दोन्ही दुसऱ्यांदा एकदम टॉपचा जोडा नाथखोळा मोठ्या मापाच्या. ढवळील बघ. दोन्ही 25-25 लिटर पिळायला, दोन्ही दुसऱ्यांदा एकदम टॉपच्या नाथखोळा जोडा. दोन्ही एकदम भाद्या गाय एकदम टॉपच्या मोठ्या मापाच्या राहू दे उभे. एकदम टॉपच्या नाथखोळा जोडा. दोन्ही 25-25 लिटर प्यायला एकदम कंडिशन गाय दोन्ही पण सडा भरून एकदम नाथखोळा जोडा. दोन्ही एकदम मोठ्या मापाच्या गाय, दोन्ही एकदम नाथखोळा जोडा. शिकोमाडी एकदम नाथखोळा जोडा, एकदम नाथखोळा जोडा. दोन्ही कारवडे 25-25 लिटर प्यायला, दोन्ही दुसऱ्यांदा सडा पारुंब्या दोन्ही गाय एक नंबर. दोन्ही गाय सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू आहे. दोन्ही गाय सडा पारुंब्यात एक नंबर बोजावाल्या गाय, दोन्ही 25-25 लिटर प्यायला एकदम टॉपच्या नाथखोळा जोडा. दोन्ही 10-10 दिवस बाकी. 2 नंबरचा जोडा, इकडली बांडी काढ आदत व इकडची चार दात, दोन्ही 10-10 12-12 दिवस बाकी. एक आदत व एक चार दात, एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा. सडा पारुंब्यात दोन्ही कालोडी एक नंबर, दोन्ही कालोडी सडा पारुंब्यात एक नंबर. एक आदत, ही बांडी कालोड आदत एकदम टॉपची सडा पारुंब्यात. दोन्ही एकदम टॉपचा जोडा राहते, एकदम नाचखोळा वस्तू दोन्ही पण एकदम टॉपच्या प्युअर त्रिवेणी जातीची कालोड, प्युअर त्रिवेणी जातीची कालोड एकदम टॉपची सडा पारंबे दोन्ही. व आदत, व आदत व एक चार दात एकदम टॉपचा जोडा. सडा पारंब्या दोन्ही कालोडी एक नंबर, दोन्ही कालोडी सडा पारंब्यात एक नंबर. मोठ्या मापाची कालोडी दोन्ही, दोन्ही मोठ्या मापाची कालोडी. 2 नंबरचा जोडा. 10-12 दिवसाची कच्ची मागचा आपल्याला 18 लिटर पिळ्यात दुसऱ्यांदा एकदम टॉपची साधाच कालोड. मागचा आपल्याला 17-18 लिटर पिळ्यात दुसऱ्यांदा साधाच कालोड एकदम टॉपची सडा पारंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारंब्यात एक नंबर वस्तू. मागचा आपल्याला 17-18 लिटर पिळ्यात दुसऱ्यांदा एकदम टॉपचं नाथखोळा वस्तू, एकदम एकदम टॉपची कालोड. बडा सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू. सडा चार ठिकाण चार पारुंब्या बिरुंब्या है, एकदम टॉपची कालोड हे, एकदम टॉपची कालोड. सड पारुंब्यात एक नंबर वस्तू, सडा पारुंब्यात एक नंबर वस्तू. 5 नंबरची कालोड.
शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एक नंबर टॉप ब्रीडचे एकूण टॉप पाच मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. एक नंबर जोड इथली व्हाईट गाय एकदम टॉपची जोड, दोन्ही 25-25 लिटर पिळायला, दोन्ही गाय 25-25 लिटर पिळायला, दोन्ही दुसऱ्यांदा एकदम टॉपच्या सडा पारुंबे दोन्ही गाय एक नंबर, दोन्ही गाय सडा पारुंबे एक नंबर वस्तू आहे. ओय दोन नंबरचा जोड आहे. ही बांडी कालोड आदत, बांडी कालोड आदत, सडा पारुंबेत एक नंबर कालोड, सडा पारुंबेत एक नंबर कालोड. वही चार दात, वही चार दात. त्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी आज आपले पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.